आपल्या मागण्यांसंदर्भात ते घोषणा सुद्धा देत आहेत.
ते कशासाठी करतायत? मला सांगा की पत्ते का आणलेले आहेत तुम्ही? हा निषेध आहे का?
महाराष्ट्र सरकारमध्ये जे मंत्री अधिवेशनामध्ये एवढे गंभीर विषय चालू असताना सुद्धा पत्ते खेळतायत, यांना जाणीवी नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बाबतीत. लोकांना आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पडलाय, या विषयावरती विधानसभेमध्ये जे विषय चालू आहेत या विषयावरती लक्ष नाही देता महाराष्ट्रातला एक मंत्री तिथे पत्ते खेळत बसले आहेत. हे किती बेशरमाची गोष्ट आहे. त्यांचा निषेध म्हणून आज आम्ही हे पत्ते तुम्हाला इथे सगळ्यांना दाखवतोय की जर सरकारमध्ये अशी लोक असतील तर हे सरकार कसं चालणार, लोकांचे प्रश्न कसे सुटणार. त्यामुळे निषेध म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने आज इथे दादरला आपण मोठं आंदोलन घेतलेलं आहे.
पण असेच पत्ते घेऊन जाणारा जो इसम होता त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली, त्याच्यावर सुद्धा त्याला सुद्धा मारहाण झालेली महाराष्ट्राने बघितलेली आहे.
आज क्रीडा जे मंत्री आहेत त्यांनी रम्मीला मान्यता दिलेली आहे देवा सरकारमध्ये, म्हणून आम्ही त्याचा निषेध करण्याकरता असा क्रीडा मिनिस्टर ज्याला दिलेला आहे, ज्याने रम्मी सभागृहामध्ये खेळलेली आहे, अशा मंत्र्याच्या विरुद्ध निषेध करण्याकरता आणि त्यांचा राजीनाम्याची मागणी करता, या सर्व भ्रष्ट मंत्र्यांना घरी पाठवण्याकरता, रावणाच्या झोपेमध्ये असणारे देवाभाऊ कधी जागे होणार हा प्रश्न विचारण्याकरता आम्ही सगळेजण या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
याच्यामुळे पत्ते घेऊन आलेले आहेत या आंदोलनाच्या दरम्यान. त्याच्यामुळे आज शिवाजी पार्कवर आपल्याला लुंगी, बनियन, पत्ते अशा वेगवेगळ्या आयुधांनी ठाकरे हे आंदोलन करताना बघायला मिळत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पत्ते दाखवत हे अनोखं आंदोलन शिवाजी पार्क या ठिकाणी केलं जात आहे. कॅमेरामन रवी चव्हाण सह मनीषा पाठक, Zee 24 तास, मुंबई.
Zee 24 Taas.